रुग्णालयाची उभारणी ज्यांनी केली, ज्यांनी दवाखाना नावारूपाला आणला त्या डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या हाती फक्त सध्या ओपीडीचेच अधिकार होते. ओळखीतील रुग्णांचं थोडं बिल कमी करण्यास डॉक्टर शिरीष यांनी सांगितले तरी देखील बिल कमी केले जात नव्हते. त्यांचे रुग्णालयातील अधिकार कमी केले होते. त्यांच्या शब्दाला किंमत राहिली नव्हती, अशी माहिती अटकेतील मनीषा यांनी पोलीस सूत्रांना दिली. डॉक्टर शिरीष यांची सून न्यूरोसर्जन असल्याने रुग्णालयात त्यांच्याकडेच अधिक रुग्ण असायचे. त्यांचे शिक्षणही जास्त होते. दुसरीकडे डॉक्टर अश्विन यांचे रुग्ण स्वतंत्र होते. प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या रुग्णांचे बिल स्वतंत्रपणेच घ्यायचे. माझ्याकडे केवळ वेलफेअर संदर्भातील निर्णय असायचे. रुग्णालयास काही वस्तू आवश्यक असल्यास डॉक्टर शिरीष यांच्या स्वाक्षरीने त्या वस्तू मागवल्या जायच्या. रुग्णालयातील निम्मे अधिकार सुनेला देऊनही त्यांना डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचा हस्तक्षेप मान्य नव्हता. अलीकडच्या काही दिवसात सून आणि मुलातील अंतर्गत वादामुळे रुग्णालयावर परिणाम होऊ नये, तोटा होऊ नये, रुग्ण कमी होऊ नयेत म्हणून मोठ्या डॉक्टरांचे रुग्णालयात येणे जाणे वाढले होते. पण त्यांचा हस्तक्षेप हा दोघांनाही आवडत नव्हता. काही महिने वेगवेगळे राहिलेले डॉक्टर अश्विन व डॉक्टर सोनाली काही दिवसांपूर्वी एकत्र आले होते, असेही मनीषा यांनी सांगितले. पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत मनीषाने याच बाबी सतत पोलिसांना सांगितल्या. दरम्यान आता डॉक्टरांच्या कॉल डिटेल्सवरून काही धागेदोरे हाती लागतील अशी पोलिसांना आशा आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या खिशात सापडलेली सुसाईड नोट त्यांच्याच हस्ताक्षरातील आहे का याची पडताळणी पोलिसांनी गुरुवारी रुग्णालयाकडून डॉक्टरांचे हस्ताक्षर आणि स्वाक्षरी असलेली काही कागदपत्रे ताब्यात घेतली आहे. त्यावरील हस्ताक्षर एकच आहे का हे पडताळण्यासाठी कागदपत्रे हस्ताक्षर तज्ज्ञांकडे पाठवण्यात आली आहेत. त्याचा रिपोर्ट पुढील आठवड्यात मिळेल असे पोलिसांनी सांगितले.